गणपती बाप्पाचा गूढ संदेश. हा संदेश फक्त ऐकण्यासाठी नाही, हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी आहे. आई वडील, कुटुंब, नाती, गरीब श्रीमंत, लहान मोठे, पर्यावरण, समाज आणि आपलं मन, प्रत्येकासाठी बाप्पाचा हा गूढ संदेश आहे. ऐका, मनन करा, डोळ्यात पाणी येईल, पण आयुष्याची नवी दिशा मिळेल. जर खरंच भक्त आहात तर हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवा. मित्र हो, गणपती बाप्पा म्हणतात, माझं नाव जपा, पण माझा अर्थ समजून घ्या. मी तुमच्याकडे आलोय, पण मी मूर्तीत नाही, मी तुमच्या श्वासात, तुमच्या कृतीत, तुमच्या मनात आहे. माझं खरं पूजन केलं तर आयुष्य बदलेल, नाहीतर उत्सव संपल्यानंतर पुन्हा तिथेच उभं राहाल जिथे तुम्ही होतात. तुम्ही माझ्यासाठी आरत्या गाता, पण आईवडिलांना मात्र दोन शब्द गोड बोलत नाही. माझ्या मूर्तीसमोर दिवा लावता, पण वृद्ध आईच्या अंधाऱ्या खोलीत तुम्ही दिवा लावता का? एका मुलाने आईला म्हटलं, तुझ्यासाठी माझ्याकडे आता अजिबात वेळ नाही, मी मित्रासोबत बाप्पाच्या मिरवणुकीला जातो. आई बिचारी खिडकीतून मुलाला बघत होती, पण तिच्या डोळ्यातला अश्रू कोणालाच दिसला नाही. तो अश्रू मी पाहिलाय, कारण आई म्हणजे माझं खरं रूप आहे. माझं नाव विघ्नहर्ता असं का पडले? कारण तुम्हीच नात्यात विघ्न घालता. भाऊ भाऊ, बहीण भाऊ, नातेवाईक छोट्या छोट्या गोष्टीवर दूर होतात. आरतीत सुख करता म्हणता, पण एकमेकाच्या आयुष्यात सुख का आणत नाही? दोन भाऊ मंदिरात एकत्र बाप्पाला नमस्कार करतात, पण घराच्या वाटणीत मात्र बोलणं बंद करतात. माझ्यासमोर हात जोडलेले, पण मनामध्ये द्वेषाची भावना उभी आहे. हा भक्तीचा अपमान नाही का? तरुणांनो, माझं मोठं डोकं तुम्हाला सांगतं, विचार मोठा ठेवा, पण तुम्ही मोबाईलच्या पडद्यापलीकडे विचार करत नाही. माझं मोठं कान सांगतं, ऐका, शिका, पण तुम्ही रील्समध्ये वेळ वाया घालवता. आयुष्य घडवायला माझा उत्सव आहे, उद्ध्वस्त करायला नाही. एक मुलगा बाप्पाच्या आरतीनंतर बाहेर जाऊन दारू पितो. आई म्हणते, बाप्पाला काय तोंड दाखवशील? त्या आईचा प्रश्न म्हणजे माझाच प्रश्न आहे. माझ्याकडे सोनेरी मुकुट ठेवणाऱ्यांनो, मला मोदकाच्या तुकड्यातही तितकाच आनंद मिळतो. मी दारिद्र्य पाहतो, उपाशी बघतो, अनवाणी पोरांना पाहतो. तुम्ही मला फुलांच्या आरशात सजवता, पण रस्त्यावर भुकेल्या मुलाला भाकर देता का? एका लहान मुलाला फक्त एक मोदक मिळाला, त्याने तो अर्धा खाऊन उरलेला भिकाऱ्याला दिला. त्या मुलाच्या हृदयात मी प्रकट झालो, सोन्याच्या सिंहासनावर नाही. मी मातीचा आहे, मला पुन्हा मातीत जावं लागतं, पण तुमच्या प्लॅस्टिकमुळे, रंगामुळे निसर्ग रडतोय. जर मला खरंच पूजायचं असेल तर एक झाड लावा, एक नदी स्वच्छ ठेवा, एक पाखरासाठी पाणी ठेवा. एका गावाने नद्यांचं प्रदूषण थांबवलं आणि विसर्जनानंतर त्या नदीत मासे परत आले. तो आनंद माझा खरा विसर्जन उत्सव आहे. मी चार हाताने का असतो माहीत आहे का? एक हात मदतीसाठी, दुसरा हात आशीर्वादासाठी, तिसरा हात कामासाठी, चौथा हात संरक्षणासाठी. पण तुमचे हात जोडले जातात फक्त प्रार्थनेसाठी. प्रार्थनेपेक्षा कृती मोठी आहे. कोणाला मदतीचा हात देऊन तर पहा.
तुम्ही मला रोज दहा वेळा मोरया म्हणता, पण जर या उत्सवात तुम्ही एखाद्या अश्रूला पुसलत, एखाद्या रडणाऱ्याला हसवलत, एखाद्या भुकेल्याला अन्न दिलत, तर तो मोरया माझ्या कानात सर्वात गोड वाटेल. मी तुमच्या घरात आहे, पण खरं तर मी तुमच्या मनात आहे. मन स्वच्छ ठेवा, कर्म स्वच्छ ठेवा, विचार स्वच्छ ठेवा, बाकी सर्व विसरा. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही मला तुमच्या कृतीत जपलत तर माझा उत्सव संपला तरी मी तुमच्या आयुष्यातून कधीच जाणार नाही. धन्यवाद.